नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल नेहमीसारखी चेहऱ्यावर कायम असावी. का तर हसू विकत नाही आणायचं, ते आपल्यापाशी आहे. रडू म्हटलात तर रडू आपल्याला विकत आणायचं आहे, कारण ते आपल्यापाशी नाही आहे, ते दुसरं कुणीतरी आपल्याला देऊन जातं. किंवा आपण आपल्या आयुष्यामध्ये समाधानी नसेल तर रडू आपल्याला जरूर येतं, पण हसण्याला काही कारण लागत नाही. आपण एकटं सुद्धा एक स्माईल स्वतःसाठी देऊ शकतो आणि निगेटिव्ह विचारातनं बाहेर येऊ शकतो. तर चला, एक स्माईल स्वतःसाठी. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न आहे की रेकी म्हणजे काय. आजकाल कुणाला ज्ञान नसलं तरी सुद्धा सांगितलं जातं रेकी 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 रेकी. अरे रेकी म्हणजे काय हेच आपल्याला माहीत नाही आहे. बरेच जण मला माझ्याकडनं वस्तू घेतात, सगळं घेतात, माझे नियम पाळतात किंवा कुणी पाळत नाही आणि विचारतं की कुणी कुणी विचारतं, ताई रेकी करून देणारे म्हणजे नक्की काय करून देणारे. तर आजचा माझा व्हिडिओच यासाठी आहे की रेकी करून देणारे म्हणजे काय देणारे. पण त्याआधी थोडीशी माहिती. आज आहे 21 तारीख आणि खगोलशास्त्राप्रमाणे जे आपलं खगोलशास्त्र आहे किंवा चंद्र, तारे, सूर्य हे जे सगळेजण सूर्याला बघू शकत नाही, बाकी ग्रह तारे जे शास्त्रज्ञ बघतात त्या शास्त्रज्ञांचं आज असं म्हणणं आहे की अनेक उल्का, एक तारा तुटला तर आपण आपली विश मागतो, तशा अनेक तारे तुटून आज जमिनीवर येणार आहेत. ते पण किती वाजता? रात्री 9 वाजून 9 मिनिटांनी. त्यांचं हे म्हणणं आहे युनिव्हर्समध्ये त्या दिवशी आज म्हणजे 21 तारखेला एवढे तारे तुटणार आहेत. म्हणजे युनिव्हर्समध्ये आज एवढी सारी ऊर्जा आहे, ब्रह्मांडामध्ये आज एवढी सारी ऊर्जा आहे की त्या वेळेला आपण मागितलेलं ते आपलं सगळं सक्सेस होणार आहे. मागायचं म्हणजे झालंय म्हणायचं. काय करायचं आहे नीट ऐका. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, पण त्याच्यानंतरचं जे मी रेकी म्हणजे काय हे सांगणार आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. याचा उपाय सुद्धा हा महत्त्वाचाच आहे असं समजा. रात्री बरोबर 9 वाजून 9 मिनिटांनी एकदम जसं 11-11 आपण पाळतो तसं आज 21 तारीख, 21 एप्रिल आज पाळायचं आहे. रात्री 9 वाजून 9 मिनिटांनी उल्कापात होणार आहे. तर रात्री 9 वाजून 9 मिनिटांनी आपल्या टेरेसवर जा, आपल्या अंगणात जा, कुठेही जा, मोकळ्या वातावरणात कुठेही जा आणि युनिव्हर्सकडे बघून एक स्माईल द्या आणि जे काही तुमच्या आयुष्यामध्ये आहे ते झालं आहे, सक्सेस आहे, या संदर्भात धन्यवाद बोला. 2 मिनटं, 5 मिनटं, किती वेळ तुम्हाला कनेक्ट होता येईल युनिव्हर्सशी तेवढ्या वेळ कनेक्ट व्हा. छानपैकी युनिव्हर्समध्ये बघा आणि सांगा, मी खूप खुश आहे, मी एकदम हेल्दी आहे, माझा पगार वाढलेला आहे, मी श्रीमंत आहे, मी माझ्याकडं गाडी, बंगला, सगळं जगातलं सुख आहे, आई वडील आहेत, माझी तब्येत फिट आहे, माझे आई वडील फिट आहेत, माझी मुलं फिट आहेत, माझ्या मुलांनाही नोकरी लागली आहे. जे तुमच्या आयुष्याचं धोरण आहे की जे तुम्हाला हवं आहे ते सगळं मिळालं म्हणून युनिव्हर्सला सांगा आणि thank you universe बोला. आज मेडिटेशन नाही करायचंय तर आज उघड्या डोळ्यानं युनिव्हर्सला बघायचं आहे, ब्रह्मांडाला बघायचंय, त्यातनं जो उल्कापात होणार आहे तो कुणाकुणाला दिसतोय ते बघा आणि उद्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर 9 वाजून 9 मिनिटांनी बरोबर आज ब्रह्मांडाला आपल्या साऱ्या इच्छा सांगायच्या आहेत की त्या कंप्लीट झाल्या आहेत म्हणून. नाही शब्द कुठंही वापरायचा नाही. पॉझिटिव्ह अफर्मेशन दिवसभर वाटल्यास लिहून ठेवा आणि मग त्या तुमच्या तुम्ही म्हणू शकता. तर स्वतःसाठी पण मागा, दुसऱ्यासाठी पण मागा, युनिव्हर्स खुश होतो. युनिव्हर्सला फक्त तुम्ही जे विचार करता ते तुम्हाला द्यायचंय एवढंच कळतं. युनिव्हर्सला दुसरी भाषा कळत नाही. तुम्ही जर म्हणत राहिलात ना मला पगार कमी आहे, माझं भागतच नाहीये, तर युनिव्हर्सला असं वाटतं की याचं भागलंच नाही पाहिजे, याचा अजून पगार कमी करावा. युनिव्हर्सला खरं खोटं काही नाही. तुम्ही जे जे सारख्या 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 एनर्जी त्याच्यापर्यंत पाठवाल ते तुम्हाला ते देणार. तुम्ही जर म्हणत राहिलात की मी खूप सुंदर आहे, मी एकदम हेल्दी आहे, तर तुम्ही हेल्दी, युनिव्हर्सला काय वाटणार, ह्याला हेल्दी जीवन हवंय म्हणून ह्याला हेल्दी जीवन द्यावं. पण त्याच्या उलट तुम्ही म्हणत राहिला मी सारखी आजारीच असते, माझं हे दुखतं, माझं ते दुखतं, ते दुखतं, युनिव्हर्स म्हणणार दुखतं ना, दुःख वाजून तेच देणार. त्याला काही कळत नाही. ते म्हणतात हिला दुखणं हवंय वाटतं, मग दुखणं देऊन टाकावं. युनिव्हर्सला सुख दुःख काही कळत नाही. आपल्या इथून गेलेला शब्द तिथं धडकतो आणि तो उलटाहून आपल्यापाशी येतो. मग वाईट बोलायचंच नाही, वाईट विचार करायचेच नाही, चांगले विचार करायचे आणि युनिव्हर्सपर्यंत सर्वच आपल्या चांगल्या गोष्टी मागायच्या. आज रात्री 9 वाजून 9 मिनिटांनी जास्तीत जास्त जणांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त जणांना ह्याचा फायदा घेता येईल आणि तेवढा फायदा युनिव्हर्स तुम्हाला देईल. तर चला मी थोडक्या शब्दात आज तुम्हाला सांगते. फार जणांचे प्रश्न आहेत रेकी म्हणजे काय. रेकीबद्दल असं कुणी बोलत नाही का, तर रेकीच्या क्लासला बरेच सारे पैसे मिळतात आणि रेकी ही कधीही फुकटात घेऊ नये. त्याच्यासुद्धा ज्या काही घडलेल्या घटना आहेत की रेकी फुकटात का घेऊ नये वगैरे, या सगळ्या मी तुम्हाला सांगते. ज्यावेळी तुम्ही रेकी फुकटात घेता त्यावेळी ती रेकी लाभत नाही किंवा युनिव्हर्सला आणि त्या ऊर्जांचा अपमान केल्यासारखा होतो, म्हणून रेकी कधी फुकट घेऊ नये. आता रेकी म्हणजे काय, इथूनच सुरुवात करूया. रेकी किंवा काय अजून असेल, एनर्जी. एनर्जी एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमाला देणे. युनिव्हर्स जो रेकी शिकतो त्याला त्या गुरूंना रेकी देतो किंवा एनर्जी देतो, ती एनर्जी गुरु दुसऱ्या मास्टरला देतात आणि ह्यातनं ग्रँड मास्टर तयार होतात. रेकी हे खूप मोठं ज्ञान आहे. रेकीमध्ये अनेक प्रकारचे सिम्बॉल येतात, ज्या सिम्बॉलमध्ये तुमच्या पैशापासनं, प्रेमापासनं, तुमचे घर, गाडी सगळ्याची रक्षा करणे, तुमच्या शरीराची रक्षा करणे, या सगळ्याला सिम्बॉल असतात. पूर्वीच्या काळी जेव्हा रेकी केली जायची ती रेकी फक्त आणि फक्त आजारांवरच केली जायची आणि ती रेकी फक्त समोरासमोर केली जायची. हे माध्यम नव्हतं तेव्हा. त्यावेळी रेकी काय व्हायची, पेशंट यायचा आणि त्याचे सेवनचक्र जागृत केले जायचे, त्याला अशी रेकी दिली जायची आणि मग तो पेशंट नीट व्हायचा. 7 दिवस, 21 दिवस, 41 दिवस असे याच्या रेकीचे नियम असायचे. पण त्याच्यानंतर शास्त्रज्ञ वाढत गेले, रेकी मास्टर वाढत गेले, त्याच्यातनं त्यांचे अनुभव वाढत गेले आणि त्याच्यानंतर डिस्टंट रेकी ही द्यायला सुरुवात झाली, जी आता मी तुम्हाला देते. मी तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, पण तुम्हाला माझ्या रेकीचे सगळं जाणवतं. अनेक जणी अशा आहेत की माझ्या रेकीच्या वेळात त्यांना कुठंतरी पोटात हे होईल, आकर्षण क्षमता जाणवेल, डोक्यात जाणवेल, त्यांच्या ज्या चक्रामध्ये ब्लॉकेजेस असतील त्या चक्रात त्यांना ते जाणवतं आणि त्यांना जाग येते आणि त्या मला दुसऱ्या दिवशी सांगतात, ताई मला रेकी जाणवली म्हणून. तर रेकी ही अशी ऊर्जा आहे. आता ही रेकी आली कुठून आपल्याकडं? तर रेकी ही आली आपल्याकडं म्हणजे आता तुम्ही बघा अजून एक की एनर्जी. रेकी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एनर्जी. एनर्जी कुठं असते? तुम्ही खूप दमलाय, खूप चिडलाय, अगदी दिवसभराचा तुम्हाला कंटाळा आलाय, तर तुम्ही एक छोटं बाळ हातात घेतलं, समजा माझा बिल्लू हातात घेतला तुम्ही, तर त्यावेळी तो प्राणी म्हणजे एक गाय असू दे, छोटं मूल असू दे, मांजराचं पिल्लू असू दे, कुत्र्याचं पिल्लू असू दे, ती लोकं काय करतात, आपल्याकडं बघून छोटं मूल असेल तर ते हसतं, गोड गोड गप्पा मारतं, मांजर असेल आपल्याशी खेळतं, डॉग असेल तर तो आपल्या अंगावर उड्या मारतो आणि एका प्रकारचं हिलिंग ते आपल्याला देतात. का तर खूप डिप्रेशनमध्ये, खूप टेन्शनमधनं आपण घराबाहेर आलो आणि बिल्लूला असं उचलून धरलं आणि बिल्लूनं गोड गोड आपल्याला स्माईल दिली किंवा तो हातपाय हलवून खेळायला लागला. काय झालं? बिल्लू मला हील करतो. छोटी मुलं तुम्हाला हील करतात कारण ती प्युअर असतात, त्यांच्या अंगात एनर्जी असते, कोणत्याही प्रकारचं कपट, कोणत्याही प्रकारचं वाईट या गोष्टी त्यांच्या मनात नसतात. म्हणजे प्राणीसुद्धा आपल्याला हील करू शकतात. म्हणून आपली हिंदू संस्कृती सांगते की गाईच्या जवळ जावं, गाईच्या डोक्यावरनं हात फिरवावा. म्हणजे काय, तर गाई एक अध्यात्मा स्वरूपात तर माहितीच आहे तुम्हाला, तिच्या पोटात देव आहेत, पण तरीसुद्धा गाय ही इतकी ओरा तिचा पॉझिटिव्ह असतो की ती आपल्याला हील करते. आणि म्हणून आपल्याला गाईला काही केलं आपण, गाईला घास घातला, काय तर एक उत्साह आतमधनं निर्माण होतो, त्यालाच एनर्जी असं म्हणतात किंवा त्याला चांगल्या ओऱ्यामधनं आपण जाऊन आलो असं म्हणतात. आता ओरा इतका खराब झालाय म्हणून ओरा साबण निघाला, म्हणून त्याच्यापासून आपण आपला ओरा व्यवस्थित ठेवू शकतो. पण आता रेकी म्हणजे काय आणि कुठली होती? तर रेकी हे शास्त्र खरं जापनीज आहे. जपानमध्ये पहिल्यांदा रेकीचं हे स्तोत्र चालू झालं असं म्हणतात, पण खरं हे आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा चालू झालेलं होतं, पण त्याचं विश्व म्हणजे वाढत गेलं नाही पुढं आणि शेवटी परदेशाकडनं आपण रेकी म्हणायला लागलो त्याला. पण ही खरी हिंदुस्थानाची सुद्धा रेकी होती. आपल्या धर्मात सुद्धा तेवढंच रेकीला ज्ञान होतं, पण ते पाळलं गेलं म्हणजे माहीत नव्हतं आपल्याला, त्या काळातल्या गुरूंना माहीत नव्हतं. तर जापनीजमध्ये आध्यात्मिक गुरु होते, मकाई सुई यांनी सगळ्यात पहिल्यांदा रेकी ही अनुभवली, ही युनिव्हर्सनं रेकी ही त्यांना पहिल्यांदा दिली आणि त्यातून हे सगळेजण reiki master, reiki grand master हे निर्माण झाले. ते एका चर्चमध्ये शिक्षण घेत होते. मकाई ह्याचे डॉक्टर आपले मकाऊ सुई हे एका चर्चमध्ये शिक्षण घेत होते, तेव्हा तिथं ते पाहत होते की लोक येशूच्या हातापाशी जायचे आणि तिथनं ती बरी व्हायचे. म्हणजे काय व्हायचं, येशू त्यांना हील करायचा किंवा रेकी द्यायचे आणि तिथनं ते नीट व्हायचे. मग त्यांच्या मनात हा प्रश्न आला की येशू जर करू शकतात तर आपण का करू शकत नाही? आपण देवाचीच लेकरं आहोत, देवाचीच मुलं आहोत, मग ही शक्ती आपल्याकडं का नाही? या त्यांच्या विचारानं त्यांना जगू दिलं नाही, म्हणून त्यांनी सगळे देश पालथे घालायचे, सगळे धर्म पालथे घालायचे असं ठरवलं आणि जपानवरनं ते थेट हिंदुस्थानमध्ये आले. हिंदुस्थानमध्ये आल्यावर ते बनारसमध्ये गेले. बनारसमध्ये आपल्या हिंदू धर्माची सगळ्यात जुन्यातली जुनी पुस्तकं व्यवस्थितरित्या सांभाळलेली आहेत, त्या सगळ्या ह्याची त्यांनी PhD केली, अभ्यास केला. तिथं त्यांना हस्तचिकित्सा म्हणून एक पुस्तक सापडलं, तर त्यासुद्धा रेकी, त्याचा अर्थसुद्धा रेकी असेल असा त्यांनी लावला. आणि त्याच्यानंतर ते अनेक देश फिरले. त्यामध्ये त्यांनी बौद्ध समाजात फिरले की ते बौद्ध समाजाचे जे भिक्षुक असायचे ते त्यावेळी खूप लांब लांबचा प्रवास करायचे आणि त्यांचा धर्माचा प्रचार करण्यासाठी ते लांब लांब प्रवास करायचे आणि त्या प्रवासामध्ये ते आजारी पडायचे. आजारी पडायचे त्यावेळी स्वतःला कसं बरं करायचं यासाठी ते युनिव्हर्सला सांगायचे त्यांच्या भाषेमध्ये आणि तो हात आपल्या हातावर ठेवायचे, छातीवर ठेवायचे, कुठं लागला असेल तिथं ठेवायचे आणि हील व्हायचे, त्याच्यातनं त्यांचं ते बरं व्हायचं आणि पुढं जायचे. हे ज्ञान पण त्यांना तिथं मिळालं बौद्ध भिक्षुकांकडनं. तर ते कायम असा वापर करायचे. आता ते त्याच्यानंतर जेवढा अभ्यास त्यांनी, मी थोडक्यात सांगते, जेवढा अभ्यास डॉक्टरांनी केला त्याच्यानंतर ते गेले, आले पुन्हा आपल्या जपानमध्ये. जपानमध्ये आल्यावर ते चर्चमध्ये गेले आणि गुरूंना परत सगळं सांगितलं की मी हे हे सगळ्या धर्मांमधनं, बायबल असो, अजून सगळे धर्म आपले असो, सगळ्या धर्मांमध्ये कुठं ना कुठं काहीतरी एनर्जी आहे हे मला कळलं आहे आणि ती एनर्जी मला पाहिजे. मी ब्रह्मांडाला मागणार आहे, मी युनिव्हर्सला मागणार आहे की ती एनर्जी मला मिळाली पाहिजे. यासाठी मला घोर तपश्चर्या केली पाहिजे 21 दिवसाची. 21 दिवस मी काही खाणार नाही, पिणार नाही, फक्त मेडिटेशनमध्ये राहील, माझ्या श्वासावर कंट्रोल करेल आणि मी युनिव्हर्सला मागत राहील की बाबा काय रेकी आहे हे मला सांग.
किंवा रेकी नाव नव्हतं त्यावेळी, एनर्जी माझ्यामध्ये आली पाहिजे की मी दुसऱ्याला हील करू शकेल. तर त्यावेळी त्यांनी 21 दिवसासाठी 21 खडे गोळा केले आणि ते एका उंच अशा डोंगर म्हणा, पर्वत म्हणा, काही म्हणा, त्याच्यावर जाऊन ध्यानाला बसले. आंघोळ नाही, खाणं नाही, पिणं नाही, काही नाही. 21 खडे घेतले होते. सूर्य मावळला की एक खडा फेकून द्यायचा खाली, असे 21 दिवस करायचे. 21 दिवस त्यांनी जसं लहान मूल, आपण श्वास नीट घेत नाही म्हणून आपल्या चेहऱ्यावर ग्लो नसतो, आपण श्वास नीट घेत नाही म्हणून आपल्याला अनेक रोग होत असतात. तर श्वास हा घेतं ते लहान मूल घेतं, तेव्हा बघत जा लहान मुलाचं पोट फुगतं, लहान मुलाचं पोट आत जातं, लहान मुलाचं पोट फुगतं, आत जातं. तो श्वासाची खरी पद्धत जी देवानं आपल्याला शिकवलेली आहे. हे आपण आता येऊन वरवर श्वास घेतो कारण आपल्याला सगळ्याचीच घाई आहे. तर तसा श्वास घेत त्या मेडिटेशनमध्ये ते पोचले, युनिव्हर्सशी कनेक्ट झाले आणि मला ऊर्जा दे म्हणून सांगू लागले. पण 20 दिवस बिना अन्न पाण्याचे ते एकदम अशक्त झाले की त्यांना काहीच आता करता येईना एवढे अशक्त झाले. तरीही त्यांनी 21व्या दिवसाची तपश्चर्या केली आणि त्यानंतर ते खाली उतरायचा त्यांनी निर्णय घेतला. पण त्यांचं शरीर एवढं अशक्त झालं होतं की त्यातनं खाली उतरताना त्यांना ठेच लागली. आता ठेच लागली तर आपण काय करतो, पटकन ते बोट धरतो. त्या प्रकारे खाली ते उतरताना त्यांना ठेच लागल्यावर त्यांनी ते बोट धरलं आणि आश्चर्यकारकरित्या 20व्या दिवशी ते बेशुद्ध पडले होते. म्हणजे त्यांना आठवत पण नाहीये, 20वा खडा त्यांनी टाकला होता पण बेशुद्ध पडले होते आणि उठून आल्यावर तो 21वा दिवस संपला होता. म्हणजे एक रात्र एक दिवस ते वरती बेशुद्ध होते. तर त्यांनी हाताला ह्याला लागलं, पायाला लागलं त्यांच्या, त्यावेळी त्यांनी ते धरून ठेवलं, धरून ठेवलं आणि 2 मिनिटांना सोडलं तर रक्तही थांबलं होतं आणि वेदनाही थांबल्या होत्या. त्यांना थोडंसं आश्चर्य वाटलं, त्यांनी स्वतःच्या हाताकडे बघितलं आणि परत खाली उतरले. खाली उतरल्या उतरल्या जे घर होतं तिथं ते म्हटले आता जेवणाशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, नाहीतर आपण जगू शकणार नाही, पाणी पिलं पाहिजे, जेवण घेतलं पाहिजे. म्हणून त्या घरामध्ये ते गेले, त्यांनी विनंती केली आणि सांगितलं की मी 21 दिवस अशी अशी तपश्चर्या करायला या डोंगरावर होतो, तर मला आता खूप भूक आणि तहान लागली आहे, तर कृपया मला अन्न पाणी मिळावं. तर ती लोकं हो म्हटली. तेव्हा एक छोटीशी मुलगी त्यांच्यासमोर पाणी घेऊन आली आणि तिची दाढ एवढी सुजली होती. त्यावेळी डॉक्टरांनी काय केलं, मकाऊ सुई यांनी काय केलं, त्या मुलीला विचारलं तुझ्या गालाला मी हात लावू का? ती म्हटली लावा, पण खूप दुखतंय. म्हणून त्यांनी तिच्या गालाला असा हात लावला. त्या गालाला हात लावल्यासरशी तिचा जो आतला ठणका होता तो थांबला. त्यामुळं त्यांना आणखीन आश्चर्य वाटलं. एक स्वतःचा त्यांना रिझल्ट मिळाला, एक मुलीचा मिळाला. त्याच्यानंतर ते सरळ जेवले वगैरे आणि आपल्या स्वतःच्या जिथं गुरु होते त्यांचे चर्चमध्ये तिथं गेले. तिथं गेल्यावर त्यांनी पाहिलं की या 21 दिवसामध्ये त्या गुरूंची हालत इतकी बेकार झाली होती मणक्यांमुळं की त्यांना उठणं बसणं सुद्धा अशक्य झालं होतं, की काहीच नाही, सगळे जागेवरती आले होते. ते तिथं त्यांना बघितल्यावर ते म्हटले, बरं झालं तुम्ही आला का, तर हे चर्च तुम्हाला आता सांभाळायचं आहे आणि मी आता जगाचा निरोप घेत आहे. त्यावेळी डॉक्टरांनी स्वतः जे अनुभवलं ते त्यांना सांगितलं आणि म्हटले, माझ्यात काहीतरी ताकद आली आहे, काहीतरी ऊर्जा आली आहे की मी हात लावला तर त्या गोष्टी बऱ्या होत आहेत. मग त्यावेळी चर्चमधल्यांनी त्यांना सांगितलं की ही रेकी आलेली आहे तुझ्याकडं, ब्रह्मांडाची पावर आली आहे तुझ्याकडं आणि त्याचा योग्य तो वापर कर. मग त्यांनी 21 दिवसाचं हिलिंग प्रत्येक मणक्याला ते युनिव्हर्सला बोलवायचे, रेकीला बोलवायचे आणि प्रत्येक गोष्ट त्यांची, प्रत्येक मणका, प्रत्येक चक्र हील करत होते. ते असे 21 दिवस गेले आणि 21 दिवसानं त्यांचे गुरु स्वतःच्या पायावर उभे राहिले, विदाऊट एकही गोळी, औषध काही नाही, फक्त रेकी या गोष्टीवर ते उभे राहिले. त्यामुळं तेव्हापासनं ह्याला रेकी हे नाव पडलं. त्यानंतर अमेरिकेमध्ये एका महिलेला कॅन्सर झाला होता. आजही सगळ्यात जास्त ट्रीटमेंट घेतली जाते ती कॅन्सरवर रेकीची, कारण रेकी हील करते. कॅन्सरला सुद्धा हील करायची ताकद रेकीमध्ये आहे. औषध पाणी जे घेत असतात, ॲडमिट असतात, त्यांना रेकी सुद्धा दिली जाते. रेकी ग्रँड मास्टर त्या लोकांना रेकी देतात आणि ती लोकं लवकरात लवकर बरी होतात. तर अमेरिकेमध्ये एक महिला होत्या, मी आता नावासकट नाही सांगत, तर अमेरिकेमध्ये एक महिला होत्या, त्यांना कॅन्सर झाला होता आणि डॉक्टरांनी त्यांना सॉरी बोललं होतं की आता यापुढं तुमचा कुठल्याही प्रकारचा इलाज होऊ शकत नाही. पण तोपर्यंत मकाऊ यांची सगळीकडं नाव झालं होतं की ह्यांच्याकडं गेल्यावर गुडघे दुखू, हात दुखू, ताप येऊ, काय येऊ, हे फक्त हाताच्या ह्यानं आपल्याला बरे करतात. त्यामुळे त्यांच्याकडं खूप साऱ्या लोकांची संख्या पण वाढली होती. पण त्याचवेळी त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितलं की रेकी ही एनर्जी तू फार कष्ट केले तेव्हा तुला मिळाली आहे, त्यामुळं ती फुकटात कोणाला देऊ नको, तर काही ना काही त्यांच्याकडनं घे, त्यावेळी तो माणूस कायमस्वरूपीचा बरा राहील. जे फुकट देतं त्याची किंमत नसते, जे पैसा म्हणा किंवा काही गुरुदक्षिणा म्हणा या स्वरूपात दिल्यावर त्याची किंमत राहते. हे त्यांनी त्यांना सांगितलं. तेव्हा मग त्यांनी पैसे घ्यायला सुरुवात केली. म्हणजे एक आपलं थोडेसे तरी त्यातनं पैसे असावेत आपल्याला, ते पैसे घ्यायला सुरुवात केले. आता हे सगळं कधी घडलं तर 2019 सालापासनं रेकी ही आपल्या भारतामध्ये चांगल्या प्रकारे आली. त्याच्या आधीच्या या सगळ्या घटना आहेत आणि 19ला ती भारतामध्ये आली. तर त्यावेळी ज्या लेडीज होत्या अमेरिकेवरनं आलेल्या, त्यांनी डॉक्टर मकाउसी यांच्याकडनं ट्रीटमेंट घेतली, त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या. पण त्यांनी त्यांच्याकडे हट्ट केला की ही विद्या मला हवी आहे आणि ती मला शिकवा. तेव्हा त्यांनी सांगितलं, मी काय शिकवू, मी काय रेकी देऊ तुम्हाला, मी असं असं केलं त्यावेळी माझ्याकडे हे आलं. पण त्या कोणत्याही परिस्थितीत ऐकायला तयार नाहीत. त्यांनी त्यांना डॉक्टरांना घेतलं आणि अमेरिकेत गेल्या. मग शेवटी ही विद्या ना जपानची राहिली ना हिंदुस्थानची राहिली, विद्या झाली ती अमेरिकेची. तिथं जाऊन त्यांनी रेकी या विषयावर PhD करून त्याचं कॉलेज तयार केलं. तिथं अनेक ग्रँडमास्टरांनी पदव्या घेतल्या आणि रेकीचा प्रसार असा झाला. तर रेकी ही त्याच्यानंतर भरपूर गोष्टींमध्ये रेकी वाढत गेली की तुम्हाला मनी प्रॉब्लेम आहे, तुम्हाला मानसिक प्रॉब्लेम आहे, तुम्हाला आजारी आहात, तुमच्या प्रत्येक गोष्टीवर हिलिंगसाठी वेगळ्या वेगळ्या रेकी निघाल्या. प्रत्येक गोष्टीला तुमच्या बरं करण्यासाठी मुळासकट बरं. रेकी म्हणजे काय? मुळासकट बरं. आणि त्या ज्ञानामध्ये ज्यावेळी रेकी मास्टर रेकीमध्ये बसतात, रेकी करायला बसतात, त्यावेळी तुमच्याकडं कोणते ब्लॉकेजेस आहेत हे एक ऊर्जा आम्हाला कळवते, सांगते की ह्याच्या इथं ब्लॉकेजेस आहेत, त्यामुळं या ऊर्जा तुला त्याच्यातनं तो निगेटिव्हपणा काढला पाहिजे, तेव्हा तुझ्या पॉझिटिव्ह ऊर्जा तिथं जातील. आणि त्यावेळी तुम्ही झोपलेलं असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यावेळी पुढच्याचं मेडिटेशन लागतं नीट आणि त्या रेकी तुमच्यापर्यंत पोहोचतात. आता याच्यापेक्षा अजून काही माहिती ऐकायची आहे का तुम्हाला? तर इथपर्यंतच सांगते. पुढं सांगणं म्हणजे ते मला पण चुकीचं आहे की बिनपैशाचं तुम्हाला एवढं ज्ञान देणं. तर म्हणून रेकी ही इतकी पॉवरफुल आहे. रेकी प्रत्येक गोष्टीचा समूळ नाश करते. मग ती तुमची गरिबी असू दे, तुमचं प्रेम असू देत, तुमचे ब्रेकअप असू देत, तुमचे नातेसंबंध असू देत, बिझनेस असू देत, नोकरी असू देत, कुठलंही काम असं नाही की जिथं रेकी काम करत नाही. तर रेकीचे अनेक सिम्बॉल असतात, रेकीचे अनेक प्रकार असतात. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगायची नसते. डोळ्यानं सुद्धा माणूस रेकी करू शकतं. की समजा मी आत्ता एखाद्या हॉटेलमध्ये गेले आणि ही पाण्याची बाटली मागितली, बिसलरी, ती आपल्यासमोर ठेवली, तर ते पाणी त्या माणसानं सांगितलेलं आहे मी तुम्हाला, कसं आणलं काय आणलं आपल्याला माहीत नसतं. पण शेवट आपण एवढं रेकीमध्ये जेव्हा आपण 5 डिग्र्या घेतो, 4 डिग्र्या घेतो, त्यावेळी आपल्या डोळ्यात सुद्धा रेकी करता येते. तर डोळ्यांना आपण ह्याच्यावर सिम्बॉल टाकतो आणि हे पाणी शुद्ध करतो आपल्या जोगं पिण्यासाठी, की वाईट एनर्जी ह्यातनं जाऊ देत आणि चांगल्या एनर्जी येऊ देत. एवढी रेकीमध्ये पावर आहे आणि ती मी तुम्हाला भरभरून देत असते. आणि रेकी आणि क्रिस्टल हे दोघं जण एकरूप आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. क्रिस्टल रेकीशिवाय काम करत नाही, इथं खोटं नाटं चालत नाही. रेकी हीच रेकी लागते. तुम्ही बाबा ब्रेसलेट घेतले. आता दुसरी गोष्ट काय आहे, झालाच व्हिडिओ मोठा तर मी तुम्हाला सांगते की ही तुम्ही ब्रेसलेट घेतलेली आहेत, याच्यावर मी तुम्हाला रेकी करून देते. रेकी ही ऊर्जा आहे, रेकी कोणता जप नाही, ही माळ नाही की तुम्ही ह्याच्यावर कुठल्याही देवाचा देवतेचा जप कराल, चालणार नाही, ते हे होत नाही. देव, रेकी हे सगळे वेगळे प्रकार आहेत. तुम्हाला सेलेनाईटचे वेगळ्या वेगळ्या डिश पण आपल्याकडे किंवा प्लेट आलेले आहेत. तुम्हाला आज वाटतं, रोज वाटतं की ह्याच्यातली एनर्जी संपली असेल तर रोज ह्याच्यामध्ये किंवा महिन्यातनं एकदा तरी रात्रभर ह्याच्यामध्ये ब्रेसलेट ठेवावी. ह्याचे विविध प्रकार आपल्याकडे आहेत, वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तर यामध्ये ठेवावे, म्हणजे सेलेनाईट आहे हे, सेलेनाईट ऊर्जा देतं, त्याला एनर्जी देतं, रेकी नाही देत, एनर्जी देतं. ह्याला रेकी देऊन आम्ही देणार आणि ह्याला एनर्जी हे देणार, असं चालू असतं. तर ही माध्यमं आहेत रेकीची. रेकी कधी पण अशी उदबत्तीवर धरली आणि त्याच्यावर कुठला जप केला म्हणजे रेकी होत नाही. तो क्रिस्टल कोणत्याही कामाचा नाही ज्याला रेकी मास्टरकडनं रेकी मिळालेली नाही. तुम्हाला 200, 300, 400 रुपयाला सुद्धा क्रिस्टल मिळतील, पण त्याला नसणारे ना रेकी आणि नसणारे त्याला ओरिजिनल क्वालिटी. क्वालिटी म्हणजे ब्रँड आणि ब्रँड म्हणजे पैसा, हे लक्षात ठेवा की जिथं जास्त पैसा लागतो तो माणूस कधीही चुकीचं विकत नाही, तो तो ब्रँडचं विकतो किंवा ओरिजिनल विकतो किंवा ओरिजिनल रेकी देतो, त्याच वेळी त्या गोष्टी घडतात. तर मला असं वाटतं तुमच्यासाठी एवढं ज्ञान खूपसं झालेलं आहे, पुरेसं. व्हिडिओ पण खूप मोठा झाला. परत एकदा सांगते, रात्री 9:09 खगोलशास्त्राप्रमाणे आपल्याला युनिव्हर्सकडनं आज खूप साऱ्या ऊर्जा मिळणार आहेत. त्या ऊर्जांचा वापर करा. 9:09 मोकळ्या आभाळा, मोकळ्या युनिव्हर्समध्ये जा, टेरिसवर जा, बाहेर जा, अंगणात जा आणि छानपैकी एक स्माईल द्या युनिव्हर्सला आणि तुम्हाला जे हवं आहे ते पॉझिटिव्ह अफर्मेशनमध्ये मागा, भरभरून तुम्हाला मिळणार आहे. हे लक्षात घ्या, युनिव्हर्सकडं खूप सारं आहे, खूप सारं आहे, फक्त मागायला आलं पाहिजे, श्रद्धा आणि सबुरी ठेवायला आलं पाहिजे, मनामध्ये शंका नको. आज तुम्ही म्हणणार मी श्रीमंत आहे, मी तर रोज म्हणते मी श्रीमंत आहे, पण तुम्ही उद्या डाऊट घेणार, मी उद्या म्हणू का बाई मी कुठली श्रीमंत होतीये, नाही श्रीमंत होऊ शकणार मी. हा विचार परत मनात आला की एक पॉझिटिव्ह गेलेली अफर्मेशन परत खाली आली आणि दुसरी वरती गेली की देव मला म्हणणार नाही होऊ शकत, तू गरीब श्रीमंत, तू बस अशीच गरीब राहा. लक्षात येतंय का माझ्या सांगण्याचा हेतू? हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नाहीतर माझ्या अर्धा तासाची बडबड व्यर्थ जाईल. अतिशय सुंदर माहिती मी तुम्हाला दिली आहे, सगळ्यांपर्यंत शेअर करा. आजचा तुम्ही उपाय पण करा. अजून तुम्हाला आज जे जे करताय पण आज काही नाही, आज सगळ्यात जास्त छान आहे ना की एक तरी तारा एवढं जर ब्रह्मांड सांगताय की अनेक उल्कापात होणार आहे, त्यातली एक तरी आपल्याला दिसावी या इच्छेनं डोळे भरून युनिव्हर्सकडं 9 मिनटं बघा, 10 काय तुम्हाला जमेल, 9 वाजून 9 मिनिटापासनं पुढं तुम्हाला किती वेळ जमेल तेवढ्या वेळ त्याच्याकडं बघा, हसतमुख राहा. त्या वेळात कोणीही भांडण तंडण करू नका, शिवीगाळ करू नका, काहीही करू नका, सगळ्यांनी खुशीत राहा. खुशी सगळ्यातनं मिळत नसेल, काही गाणी लावा, काय लावा, पण आनंदी मन ठेवा, हसा सगळ्यांनी आणि मग युनिव्हर्सकडं मागा. बघा आयुष्याचा कायापालट होण्याचा दिवस आहे आजचा, मागता आलं पाहिजे, द्यायला ते बसलेलेच आहेत आपल्याला. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.